जपानहून भारतात येऊन आणि भारतभर भ्रमण करत असलेल्या विदेशी जोडप्याने बुधवारी पैठण तालुका मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयाला भेट दिली. ऊठ अँड ईडी असं या विदेशी जोडप्याचं नाव आहे. 5 महिन्यापासून हे जोडपे भारत भ्रमण करत आहेत.
यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष रमेश लिंबोरे यांनी शाल पुष्पहार देऊन त्यांचे स्वागत केले. भारतात आल्यानंतर या विदेशी जोडप्याने सायकलवर गुजरात, राजस्थान भ्रमण करत मुंबईत दाखल झाले होते. महाराष्ट्र भ्रमण करत त्यांनी वेरूळ आणि अजिंठा लेणीला भेट देऊन बुधवारी ते पैठण नगरीत दाखल झाले. शहरात फिरत असताना बसस्थानक परिसरात असलेल्या पैठण तालुका मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयाला भेट देऊन पत्रकारांशी मनमोकळ्या गप्पा मारल्या. जगण्याचा अनुभव यावा यासाठी आपण भारत भ्रमण करत आहोत, असे मत ऊठ अँड ईडी या विदेशी जोडप्याने व्यक्त केले. भारताची संस्कृती, कल्चर बघून आपण भारावून गेलो आहो, असंही ते म्हणाले आहेत. यावेळी माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, चंद्रकांत तारू, गौतम बनकर, सुरेश वायभट, गणेश पवार, माऊली बावणे, मोतीलाल घुसांगे, प्राजक्ता अहिरे, रोहन राजपूत यांच्यासह पत्रकार बांधव उपस्थित होते. गौतम बनकर, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.